नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर बी एड कॅप प्रोसेस संदर्भात एक नवीन नोटीस पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर यामध्ये ओ बी सी कॅन्डिडेटसाठी ही महत्त्वाची नोटीस आहे. तर यामध्ये ज्या विद्यार्थ्याने अद्याप कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट अपलोड केलं नाही आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांना आता कास्ट व्हॅलिडिटी संदर्भात महत्त्वाची नोटीस प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर यामध्ये यामध्ये अनेक विद्यार्थ्यांना कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट करता अडचणी होत आहेत आणि सर्टिफिकेट मिळण्यास विलंब होत आहे. यामुळे एक नवीन जी आर आज प्रसिद्ध करण्यात आला. तर या जी आरनुसार प्रवेश घेतल्यापासून सहा महिन्यांच्या आतमध्ये तुम्हाला हे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट सादर करणं बंधनकारक असणार आहे. म्हणजेच तुम्हाला आता कॅप ऑप्शन फॉर्ममध्ये जर तुमच्याकडे पावती असेल तरी देखील तुम्ही प्रवेश घेऊ शकता, कॅटेगरीचा तुम्हाला लाभ मिळेल. परंतु ॲडमिशन झाल्यानंतर, प्रवेश मिळाल्यानंतर सहा महिन्यांच्या आतमध्ये तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट कॉलेजमध्ये सबमिट करायचं आहे. तर अशा प्रकारे हा नवीन जी आर प्रसिद्ध करण्यात आला आहे. तर ही सूचना फक्त ओ बी सी कॅन्डिडेटसाठी लागू असणार आहे. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. बी एड कॅप प्रोसेस संदर्भात डिटेल माहितीसाठी आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.